डोळे बंद, रिलॅक्स.
दिलं सोडून.
लूज एकदम.
सोडून.
ऑपरेशन. ओके. दुखले की नस? हा पाय दुखला का इथं?
हा.
हा पाय नसेल दुखत एवढं.
नाही.
हे बाई ना दुखते इथं.
ते बाबू.
या अर्ध डोकं दुखतं, ही छाती इकडं दुखत असेल. दुखली ना? उठा, उठून बसा. मांडी घालून बस बस. इकडं तोंड करा. हा, आता मी काय सांगतो नीट बघा. यांच्या दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला कधी बसून त्रास होतो, काय काय होतं हे मला स्पष्ट सांगा.
भरपूर दिवसापासून.
काय काय त्रास होतो?
म्हणजे ग- घडीत जाऊ माका मणका दुखायचा का, नंतर पूर्ण हे दुखत हे थरक होऊन येतं, मुंग्या येतात डोक्यात.
हम्म.
गुचुड पण दहा मिनिटं गरम जर झालं, फक्त दहा पाच एक मिनिट असं गार पडतं, पूर्ण मुंग्या येतात असं वाटत.
हम्म.
मग डायरेक्ट इकडून असं दाब आल्यावर असं वाटतं काय होईल बा असं.
हम्म. ओके. मग याच्यात काही काय रिपोर्ट काढले वगैरे?
आणि पूर्ण पाय चावायचा, काहीच नाही.
काय काय रिपोर्ट काढले? काहीच नाही. ठीक. आता याच्यावर मी काय काय सांगतोय नीट लक्ष द्या. याच्याला काही नियम पथ्य असतात आणि काही गोष्टी करायच्या, काही गोष्टी नाही करायच्या असतात. पण हा जो प्रॉब्लेम आहे काही प्रमाणात शिल्लक आयुष्यभर असतो. म्हणजे काही ज्या चुका केल्या हा आजार तुम्हाला परत परत त्रास देणार. तुम्ही जगात किती फिरा की त्याला तुमच्याकडनं चुकी झाली की तो त्रास परत परत येतो. म्हणजे किती पण प्रॉपर इलाज केला पण त्याला तुमचं नियम पथ्याने समजलं तर काही उपयोग नाही येणार.
हम्म.
आणि हेच बरेचसे डॉक्टर सांगते. आता तुम्हाला मानेला वेगळे, कमराला वेगळे आणि पोटापासून काही कनेक्शन असतं त्याचे वेगळे, असे तीन पथ्य नियम असते. आता मानेमध्ये तुमच्या सी फोर फाय सिक्स मध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्या ठिकाणी वरची खाली सरकले, तिथून ब्लड सर्क्युलेशन करणारी जी नस आहे ती दाबली गेली. तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, हाताला होते. म्हणून बसून उठले, झोपून उठले का चक्कर येतात, हात डोकं दुखणार, त्या कुशी झोपले हात जड पडल, बधीर पडल, मग येतील, हाताला झटकोशी वाटेल, हाताला कळ लागेल, त्या हाताला ताकद कमी वाटेल, याला म्हणतात Cervical spondylosis.
हा. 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 कमी, हा.
आता हाताला कळ लागणं, हाताला मुंगी येणं, जड पडणं, अर्ध डोकं दुखणं, आता पॅरालिस, हार्ट हार्ट अटॅक आणि सर्वायकल स्पॉन्डिलायसिस ह्याच्या जवळजवळ पन्नास ते ऐंशी टक्के जे सेंटेन्स असतात ते सारखेच असतात. पण बऱ्याच जणांना समजत नाही नेमकं सर्वायकल स्पॉन्डिलायसिस झालं तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम झाला की पॅरालिस झाला. आता जर तुम्ही हार्टच्या डॉक्टरकडे गेले तर तो काय करल, हार्टचं चेक करल, एसीजी कर, हे कर, इको कर, ते कर, तुमचं ब्लड प्रेशर चेक कर, हेच करत बसल, समजलं.
हा.
पण त्याच्यानंतर मग ते त्याला त्याचं निदान नाही झालं, मग ते तुम्हाला ते काय त्यांच्यानुसार ते मेडिसिन देत नाही.
हम्म.
न्यूरोलॉजिस्टकडे गेले तो त्याच्या पद्धतीने सांगत, तो म्हणाल ब्रेनचा एम आर आय करा, पॅरालिसिस झालं का ते बघा, असं आहे त्याचं. म्हणजे तो न्यूरोलॉजिस्ट पॅरालिसिसच्या हिशोबाने चेक करेल. आणि दुसरं तुम्ही बोन स्पेशलिस्टकडे गेले तो त्याच्या हिशोबाने चेक करा. तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलायसिस झाला, एम आर आय कराल, एक्सरा कराल, त्यानुसार तो इलाज करेल. मग असे तिन्ही जे सेंटेन्स आहे ते जवळजवळ ऐंशी टक्केपर्यंत सारखेच असतात. पण मग ते योग्य डॉक्टर योग्य निदान जेव्हा करतो तेव्हा ते बऱ्यापैकी समजतं. आता हे जे आहे ते बाहेर जर गेले ते महागडे टेस्ट आहे सगळे. ब्रेनचा एम आर आय केला तो महागडा आला, सर्वायकल स्पाईनचा एम आर आय केला तो महागडा झाला, असं आहे. त्याच्यानंतर इको वगैरे करत बसले त्याच्यात तर भरपूर पैसे जातात आणि सगळ्यांना वेळ पण वाया जातो. आता सर्वायकल स्पाईनचा जो प्रॉब्लेम आहे तुमचा, हे आमचं नाडी परीक्षणातून लगेच समजतं की नेमकं तुमचा काय प्रॉब्लेम आहे. हे दोन मिनिटाचं काम असतं. आता जाऊन एम आर आय जरी केला, मी सांगितलेलं चुकीने निघालं, तुमचे पैसे मी भरेल, एवढी माझी गॅरंटी. तशी काही करायची गरज नाही सध्या. जेव्हा गरज पडेल आपण तेव्हा तो विचार करतो. आता मानेला नियम आहे. आता सर्वायकल स्पाईनमुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम होतो त्याचे साईड इफेक्ट काय ते सांगतो. मानेपासून हात जड पडल, बधीर पडल, म्हणजे कळ लागेल, म्हणजे जड पडल, बधीर पडल. त्या कुशी झोपले हात जड पडतो किंवा रग लागते किंवा ताकद कमी होते. दुसरं, त्या हाताने जड काम केलं का हात सुजतो, अरे की कळ लागते.
हा.
दुसरं, डोक्या वजन घेतलं, खांदे वजन घेतलं, हाताने वजन उचललं की बऱ्यापैकी हात दुखतो, याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. आता याला काही नियम आहे ते आयुष्यभर डोक्या वजन, खांदे वजन, त्या हाताने वजन उचलायचं नाही. नंतर जेव्हा झीज भरेल बऱ्यापैकी मग ते हळूहळू नियम सैल होते. हे झाले मानेचे नियम. कमरेचे नियम, कमरामध्ये यांचे एल फोर फाय एल फाईव्ह मध्ये गॅप, तिथून पण वरची खाली सरकली, गादी बाहेर बाहेर आली, मग तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला होतं, कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं, बसून उठले की वाकडं वाकडं चालतंय, होतं का नाही?
हा.
याला म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. याला पहिले याच्या आधी कमरामध्ये टिचं भरायचं असं.
हा, चमक भरायची.
हा, पण ते काय करायचे, गोळ्या वगैरे खाल्लं शेकवलं ते कमी होऊन जायचं. पण आता काय झालं, ती जी गादी असते थांबतोय, जशी जशी गादी जी सरकली तशी ती नाजबली जाते, त्याला म्हणता येईल सायटिका प्रॉब्लेम.
पण हे ना,
आता ती तुमचं जे म्हणतात ते अर्ध डोकं दुखतं ते सर्वायकल स्पाईनमुळे, तिथून जी ब्रेनला जी ब्लड सर्क्युलेशन कमी दाबात झालं तर मेंदूला पण सूज आहे, म्हणून अर्ध शिशी दुखत असतं बऱ्यापैकी. आता ब्रेन, आता अर्ध डोकं जे दुखतं ते दोन कारणामुळे, एक ब्रेनमुळे जर प्रॉब्लेम होतो, ब्रेन ट्युमरचा वगैरे, तो ब्रेनमध्ये काही प्रॉब्लेम असेल, दुसरं सर्वायकल स्पॉन्डिलायसिस असं आहे.
इतकं दुखत आहे.
जर सर्वायकल स्पाईनचं आपण प्रॉब्लेम क्लिअर करून पण होत नाही मग तेव्हा ते दुसरं बाकीचं चेक करत असतं.
नाही, अं, तिथे जसं पोटात पोटात गॅस होतो, गॅस झाला मग तो वर जातो, तो.
तुम्हाला सांगितलं ना पोटाच्या वेगवेगळे. आता पोटासाठी आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त ह्या अशा गोष्टी ज्या ज्या कारणामुळे होणार आहे त्या थोडे दिवस बंद, आता हळूहळू कमी करायचे.
हात खाली घ्या.
हात खाली.
आजपासून डाव्या खांद्यावर झोपायचं नाही. उशा दोन दोन घ्यायच्या नाही, मान मोडायची नाही, पंधरा किलोची तो वाकून वजन उचलायचं नाही, कमरेचं बेल्ट लावूनच काम करायचं. समजलं? वडील याची एवढं आधी याच्या तुम्हाला स्पष्ट सांगितलं पण.
मी त्याच्यामुळेच घेऊन आलो.
इकडे मान करा. प्रॉब्लेम भरपूर आहे नाही का? आणि याच्यावर मरेपर्यंत तरी गोळ्या खाल्ल्या, आजार मेडिसिन बरा होणार. ऑलरेडी गोळ्या भरपूर खाऊन बसले.
तेच म्हणतो तुला, आयुर्वेदिक तू ऐकत नाही ती काय झालं माणूस काय करतो.
हे पडलेले
खूप आहे.
इथं आणि इथं आहे ना, बसलेले. दोन्ही मिनिटे कधी रोज
मग थोडं.
क्वेश्चन
मान मान पण मोड.
सगळं करा. असे आहे करा, असे आहे करा. हात आहे इकडे, असे आहे करा हाताचे. रोज एकदा आला. उठा, पाय इकडे. हा करा. काय करतो नाही अविनाश, यांना घेते का? खालचं पाय चल.
खालचा सरळ.
उठा मॅडम, पाय जा. त्यांना घे, त्यांचं पाय सरळ झोपा, सरळ.
बंद करा ना.
अजून आहे ना बाकी? झोपा सरळ.
मॅडम, डॉक्टर पूर्ण नाव
हा, हो हो, काही टेन्शन नाही. बस, डोळे बंद, रिलॅक्स.
दिल सोड.
पालथं झोपा,
तुम्ही काय घेता?
पालथं झोपा, पालथं झोपा. डावा हात समोर, डावा झोपा व्यवस्थित. नाही, दोन्ही हात आहे मग दोन्ही पाय.
लेप किती दिवस ठेवायचं आहे?
एक ना सांग, पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस.
कुठे?